बिग बॉस मराठीतील कलाकार नेहमीच अनेक कारणांमुळे चर्चेत येत असतात. काही तर चुकीच्या कारणांमुळे देखील चर्चेत येतात. सध्या बिग बॉस मराठीतील एक अभिनेत्री तिच्यावर झालेल्या आरोपांमुळे चर्चेत आली आहे. या अभिनेत्रीने अनेक ऐतिहासिक आणि पौराणिक मालिकांमध्ये काम केलं आहे, त्यामुळे चाहत्यांच्या भुवया उंचावल्यात. ही अभिनेत्री आहे snehlata vasaikar. स्नेहलताने बिग बॉसमध्ये सहभाग घेतला होता. स्वराज्य रक्षक संभाजी सारख्या मालिकांमध्ये नकारात्मक भूमिका साकारणाऱ्या स्नेहलतावर सध्या एका ज्येष्ठ अभिनेत्रीने गंभीर आरोप केले आहेत. स्नेहलताने सेटवर प्रचंड त्रास दिल्याचा आणि छळ केल्याचा आरोप तिच्यावर करण्यात आला आहे. या ज्येष्ठ अभिनेत्री आहेत savita malpekar. savita malpekar यांना ओळखत नाही असे फारच कमी जण असतील. आजवर त्यांनी अनेक मालिका चित्रपटांमधून भूमिका गाजवल्या आहेत आणि प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं आहे. मुलगी झाली हो, लक्ष्मी वर्सेस सरस्वती अशा अनेक मालिका देखील त्यांनी गाजवल्या आहेत. लक्ष्मी वर्सेस सरस्वतीमधून त्यांनी अचानक एक्झिट घेतली होती. त्यामागचं कारण आता समोर आलं आहे. 2012च्या आसपास ही मालिका समोर आली होती. त्यावेळी झालेल्या प्रकरणावर अखेर आता savita malpekar माध्यमांसमोर उघडपणे बोलत आहेत. त्यांनी या मालिकेदरम्यान श्रावणी देवधर यांनी वारंवार कलाकारांना कमी दर्जाची वागणूक दिल्याचं म्हटलंय. त्यांच्यामुळे सर्व कलाकार आहेत असं त्या वारंवार म्हणायच्या असं त्यांनी म्हटलंय. सोबतच snehlata vasaikar सारख्या काही कलाकारांनी त्यांना सेटवर प्रचंड त्रास दिला. अखेर मालिकेत काम करताना आनंदच मिळत नसल्यामुळे त्यांना हे काम सोडावं लागलं असं त्यांनी म्हटलं. यावर स्नेहलताची अद्याप प्रतिक्रिया आलेली नाहीये. तसेच श्रावणी देवधर यांनी देखील अद्याप प्रतिक्रिया दिलेली नाहीये. श्रावणी देवधर या अभिनेत्री सई देवधर यांच्या आई आहेत. सोबतच savita malpekar यांनी अभिनेते दिग्दर्शक chandrakant kulkarni यांनी मराठी इंडस्ट्रीमध्ये ग्रुपनिझम स्टार्ट केला. अमुक कलाकारालाच काम मिळालं पाहिजे, दुसऱ्या कलाकाराला मिळत असेल तर त्याच्यामध्ये खोडा घालायची ही पद्धत त्यांची असल्याचं savita malpekar यांनी म्हटलं आहे. तर मग मराठी इंडस्ट्रीमध्ये चाललेल्या पॉलिटिक्सबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.